झालेलं असं आहे की लाडक्या बहिणीवर इतका खर्च झालेला आहे की या कामासाठी त्यांच्याकडे पैसेच नाहीत. अँटी चेंबर कसं असावं, हॉल कसा असावा, त्याच्यानंतर अगदी टॉयलेट कुठं असावं, टॉयलेटमध्ये टमरेलं कुठलं असावं, बंगल्यामध्ये सुद्धा तीच स्थिती की हॉल कुठं असावा, आपली झोपायची जागा कुठे असावी, म्हणजे बेडरूम कुठे असावा, इतके बारीक सारीक गोष्टींवर हे मंत्री लक्ष देत असतात. स्वतःच्या खर्चाने 1 BHK घर खरेदी करताना हे 10 वेळा विचार करतील, परंतु सरकारी खर्चानं सरकारच्या पैशातनं ह्यांना मिजासी मिरवायला फार आवडतं. त्याच्यामुळे आता ह्या बंगले ताब्यात घेण्यासाठी आणि दालनं ताब्यात घेण्यासाठी ह्या मंत्र्यांची लगबग सुरू झालेली आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2 दिवसापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. नवीन मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे आणि यावेळी पहिल्यांदाच एकाच तडाख्यात जवळपास सगळ्या मंत्र्यांचे शपथविधी पार पडलेले आहेत. म्हणजे आता फक्त एकच जागा रिक्त राहिलेली आहे. परवाच्या शपथविधीमध्ये 39 जणांनी शपथविधी घेतलेली आहे आणि त्या अगोदर 8-10 दिवसापूर्वी 3 जणांनी, म्हणजे 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री असे तिघांनी यापूर्वी शपथ घेतलेली होती आणि आता 39 42 जणांचं खणखणीत मंत्रिमंडळ झालेलं आहे. त्याच्यामध्ये 6 राज्यमंत्री आहेत आणि बाकीचे सगळे कॅबिनेट मंत्री आहेत. आता हे एवढं मोठं मंत्रिमंडळ झालेलं असल्यामुळे या सगळ्या मंत्र्यांना आता मंत्रालयामध्ये दालनं वाटपासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि हे दालनं आपल्याला अतिशय मोक्याची दालनं असावीत, चांगली दालनं असावीत, ऐसपैस दालनं असावीत, अशी सगळ्याच मंत्र्यांची इच्छा असते. आणि केवळ दालनच नाही तर बंगलेसुद्धा आपल्याला बंगलेसुद्धा चांगले मिळाले पाहिजेत, लकी बंगले मिळाले पाहिजेत, दालनंसुद्धा लकी नशीब जिथं ज्याला पनवती नसते, ज्या मंत्र्या ज्या दालनामध्ये किंवा ज्या बंगल्यामध्ये गेल्यामुळे मंत्रिपदं जातात, अशी पनवती बंगले किंवा असे पनवती दालनं मिळू नयेत यासाठी सगळे मंत्री, सगळे म्हणजे बहुतांश मंत्री अशा पद्धतीच्या कामाला लागलेले आहेत. आता एक कुठलंही सरकार येऊ द्या, कुठलेही नवीन मंत्री येऊ द्या, नव्याने मंत्रिमंडळ होऊ द्या, ह्या मंत्र्यांना एक अतिशय वाईट खोड असते. ही वाईट खोड काय असते की आपण त्या दालनात किंवा त्या बंगल्यात जाण्यापूर्वी आपल्याला हवा तसा बदल त्या दालनामध्ये झाला पाहिजे, हवा तसा बदल त्या बंगल्यामध्ये झाला पाहिजे. म्हणजे काय बदल झाला पाहिजे तर त्या अँटी चेंबर कसं असावं, हॉल कसा असावा, त्याच्यानंतर अगदी टॉयलेट कुठं असावं, टॉयलेटमध्ये टमरेलं कुठलं असावं, बंगल्यामध्ये सुद्धा तीच स्थिती की हॉल कुठं असावा, आपली झोपायची जागा कुठे असावी, म्हणजे बेडरूम कुठे असावा, इतके बारीक सारीक गोष्टींवर हे मंत्री लक्ष देत असतात. आणि अनेकांना तर ते अशी सवय असते की कोणी ज्योतिषी असेल, ग्रहज्योतिष तज्ज्ञ असतात, तर ह्या ग्रहज्योतिषांचे ते वास्तुतज्ञांचे, वास्तु ज्योतिषांचे ते सल्ले घेऊन त्या बंगल्यामध्ये बदल करत असतात. अगदी दरवाजा कुठल्या दिशेने असावा, खिडकी कुठल्या दिशेने असावी, अशा पद्धतीचे हे सगळे अंधश्रद्धाळू, सगळे म्हणण्यापेक्षा बहुतांश अंधश्रद्धाळू मंत्री ह्या सगळ्या बाबी बघत असतात. आणि याच्या पलीकडे जाऊन जरी काही जण हे अंधश्रद्धा वगैरे जपत नसले तरी आपलं दालन अतिशय नीटनेटकं असावं, कॉर्पोरेट स्टाईलमधलं असावं, बंगला कॉर्पोरेट स्टाईलमध्ये असावा, अशा त्यांची स्वप्न असतात. म्हणजे स्वतःच्या खर्चाने 1 BHK घर खरेदी करताना हे 10 वेळा विचार करतील, परंतु सरकारी खर्चानं सरकारच्या पैशातनं ह्यांना मिजासी मिरवायला फार आवडतं. त्याच्यामुळे आता ह्या बंगले ताब्यात घेण्यासाठी आणि दालनं ताब्यात घेण्यासाठी ह्या मंत्र्यांची लगबग सुरू झालेली आहे. आणि हे बंगले वाटप आणि दालनं वाटपाचं काम हे सामान्य प्रशासन विभाग करत असतो. परंतु ही जी दुरुस्ती आहे, हे जे काही चकाचक बनवायचं आहे, ह्याचं काम करत असतं PWD खातं, म्हणजे सार्वजनिक बांधकाम खातं. म्हणजे फोर्ट एरियामध्ये ज्या ठिकाणी मी आता जिथून बोलतोय, मुंबईतल्या फोर्ट एरियात ज्या ठिकाणी मी आता उभा आहे, जिथं माझं कार्यालय आहे, या कार्यालयापासून साधारण 5 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे अतिशय जवळच सार्वजनिक बांधकाम खात्याचं मुंबईतला विभाग आहे. त्याला बांधकाम भवन असं नाव दिलेलं आहे आणि तिथून ह्या सगळ्या कामाचं नियोजन केलं जातं. तिथून तिथले जे अधिकारी आहेत, आता त्यांना ह्या मंत्र्यांकडनं, सामान्य प्रशासन विभागाकडनं सूचना येतील की बाबा ह्या बंगल्यामध्ये असं काम करा, त्या बंगल्यामध्ये तसं काम करा. आणि सामान्य प्रशासन विभागापेक्षा त्या बंगल्याचेच सामान्य प्रशासन विभागापेक्षा त्या मंत्र्यांचेच फार फार नाटकं असतात, फार त्यांच्या अपेक्षा असतात. आणि त्या अपेक्षाप्रमाणे हे सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंते, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंते, ते अधिकारी हे त्या कॉन्ट्रॅक्टरना घेऊन ती कामे करून घेत असतात. परंतु आता ही कामं म्हणजे ही नेहमीची पद्धत आहे. ज्यावेळी नवीन मंत्रिमंडळ येईल त्यावेळी ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे ही लगबग सुरू होते आणि ह्या सार्वजनिक बांधकाम विभागालाही त्या कामात फार मोठा स्वारस्य असतं, कारण जितकी जास्त कामे तेवढा जास्त भ्रष्टाचार, तेवढं जास्त पैसे खोऱ्याने ओरपता येतात, कंत्राटदारांचं भलं होतं, अधिकाऱ्यांचं भलं होतं, त्या खात्याचा जो मंत्री आहे त्याचं भलं होतं. आणि अतिशय VIP काम असल्यामुळे त्याच्यात काय भ्रष्टाचार होतोय, कामांमध्ये म्हणजे 5 रुपयाचं काम असलं तर तिथं 500 रुपये खर्च केले जातात. अशा पद्धतीचं ह्या सार्वजनिक बांधकाम खात्याचा कारभार आहे. परंतु आता एक फार मोठी पंचायत आता सार्वजनिक बांधकाम खात्याची झालेली आहे, ती म्हणजे हे बंगल्यांची कामं किंवा ह्या दालनांची कामं. आता ही कशी कामं करायची याची मोठी पंचायत ही सरकारची झालेली आहे, कारण सरकारकडे पैसाच नाही. कारण ह्या सगळ्या दुरुस्तीच्या कामाला फार खर्च लागणार आहे आणि नेहमीच्या पद्धतीनुसार टिचभर कामासाठी म्हणजे जिथं टिचभर काम करणं गरजेचं असेल तिथं हातभर काम केलं जाणार आहे आणि दोन हात त्याच्यावर खर्च केला जाणार आहे. त्याच्यामुळे ही मोठी करोडो रुपयांची उधळपट्टी करावी लागणार आहे. खरं तर जुने बंगले एक वर्षभरापूर्वी, 2.5 वर्षापूर्वीच ह्या सगळ्या बंगल्यांचं आणि दालनांचं नूतनीकरण केलेलं आहे. त्यामुळे नव्याने नूतनीकरण करायचीच गरज नाही, नाहीच केले पाहिजे. परंतु जसं मी बोललो तसं या मंत्र्यांना जी खोड आहे की आपल्याला हवं तसं बंगले आणि दालनं दुरुस्ती करून घ्यायची, त्याच्यामुळं हा बेसुमार खर्च करावाच लागणार आहे. परंतु आता झालेलं असं आहे की लाडक्या बहिणीवर इतका खर्च झालेला आहे की या कामासाठी त्यांच्याकडे पैसेच नाहीत. आणि जे 2.5 वर्षापूर्वी जे शिंदे सरकार आलं होतं त्याच्यानंतर वर्षभरानंतर ajit pawar त्या सरकारमध्ये आले होते. तर अजित पवारांबरोबर जे 8-9 मंत्री आले होते त्या मंत्र्यांनी बंगले आणि दालनाची कामं करून घेतली होती. त्यातील बहुतांश निधी अद्याप कॉन्ट्रॅक्टरना दिलाच गेलेला नाही. अशी परिस्थिती आहे. म्हणजे मंत्र्यांच्या बंगल्यांवर जो खर्च झालेला आहे वर्ष 1.5 वर्षापूर्वी त्याचेच पैसे अजून दिले गेलेले नाहीत. आणि दिवाळी वेळे म्हणजे साधारण ह्या कॉन्ट्रॅक्टरांची जी बिलं असतात ते सरकार एक मार्चमध्ये काढतं आणि दिवाळीमध्ये काढतं आणि काही प्रमाणात गणपतीच्या सीझनमध्ये काढलं जातं. परंतु जे बिलं निघायला पाहिजे होती मागच्या वेळी गणपतीच्या सीझनला, गणपतीच्या हंगामात आणि दिवाळीमध्ये, ती निघालेली नाहीत. कशामुळं निघाली नाहीत? तर दिवाळीच्या दरम्यान ladki bahin योजना आली होती, त्या अगोदर गणपतीच्या वेळी ladki bahin योजनेचं आलेली होती आणि सगळा पैसा लाडक्या बहिणींच्या योजनावर खर्च झालेला आहे. त्या लाडक्या बहीण योजनेसाठीच पैसे अपुरे होते. अनेक योजनांमधला निधी या लाडक्या बहिणीसाठी वळवण्यात आला होता. त्यामुळे मंत्र्यांच्या बंगल्याच्या दुरुस्तीसाठी पैसेच नव्हते. त्याच्यामुळे जी काही करोड रुपयांची जी काही बिलं होती त्यापैकी फार थोडे पैसे या PWD खात्याला मिळालेले आहेत. म्हणजे मागचे पैसे म्हणजे अजितदादांसोबत आलेल्या मंत्र्यांच्या बंगल्यांचे आणि दालनाचेच पैसे अद्याप दिले गेलेले नाहीत. त्याच्यामुळं आता नव्याने जी बंगल्यांची दुरुस्ती करावी लागणार आहे त्याच्यासाठी पैसे कुठून कुठून आणणार हे फार मोठं यक्ष प्रश्न सरकारसमोर आहे. आणि सरकारपेक्षाही PWD खात्याला फार चिंता असणार आहे, कारण कॉन्ट्रॅक्टरना जुनेच पैसे दिलेले नाहीत, तर मग ते नव्याने हे कॉन्ट्रॅक्टर आता नव्याने कामं करायला तयार होतील का? ते कॉन्ट्रॅक्टर पहिल्यांदा सांगतील की बाबा आमचे जुने जे पैसे आहेत ते आम्हाला अगोदर द्या आणि मग आम्ही ह्या नवीन मंत्र्यांच्या बंगल्यांचं किंवा मंत्र्यांच्या दालनाची कामं ही आम्ही जुने पैसे मिळाल्यानंतर करायला घेऊ, अशा पद्धतीची भावना हे कॉन्ट्रॅक्टर 100% व्यक्त करणार. आणि अधिकारी सुद्धा हे भावना आता सामान्य प्रशासन विभागाला किंवा जे नवीन PWDचे जे मंत्री येतील त्यांना ते सांगतील. म्हणजे जो कोणी आता PWDचा नवीन मंत्री येईल त्याला सर्वात मोठं त्याच्यासमोर संकट हे असणार आहे की हे थकीत बिलं जे आहेत कॉन्ट्रॅक्टरची, ही थकीत बिलांचे पैसे कसे द्यायचे? ती थकीत बिलं दिल्याशिवाय हे कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांच्या बंगल्यांचे आणि दालनांची कामं करायला तयार होणार नाहीत. हे आलेल्या नवीन मंत्र्यासमोर मोठं संकट असेल. हे PWD खातं असं आहे की इथं भ्रष्टाचाराला फार मोठी संधी असते, अफाट पैसा खाता येतो, म्हणून बहुतांशी मंत्र्यांना ते खातं मिळावं म्हणून हे मंत्री मागे लागलेले असतात. त्या त्या मंत्री त्या खात्यासाठी ते हापापलेले असतात. त्याच्यामुळं हे खातं मिळावं म्हणून जो कोणी मंत्री सरकारच्या मागे लागला असेल, devendra fadnavisांना म्हटलं असेल की मला हे खातं द्या, त्या मंत्र्याला आल्या आल्या पहिला प्रश्न त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांचे म्हणजे सगळ्या मंत्र्यांच्या बंगल्यांची दुरुस्तीची कामं कशी करायची ह्या चिंतेपासून त्याला आपल्या खात्याची सुरुवात करावी लागणार आहे. आणि जुनी बिलं त्यांना कशी काढायची हे त्यांना पाहावं लागणार आहे. तर आता बघू आपण की या लाडक्या बहिणीवर खर्च झालेल्या पैशामुळे ह्या नवीन बिलांचा, नवीन मंत्र्यांच्या बंगल्यांची कशी कामं केली जात आहेत, हे पुढच्या एक 7-8 दिवसात आपल्या लक्षात येईल. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.